जयकुमारजी गोरे येत आहेत. त्यांची विनंती आहे की मी आल्यानंतर पण तुम्हाला जेवण आहे. दुसऱ्या पक्षातले एक नेता येतात.
हो, त्यांचं पण आहे. हो, करून देतो. अण्णा पुढे या. हे बाकीचे काय रे?
कार्यकर्ता राज्यातला असेल, जो काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून असेल, की माझ्या प्रवेशापूर्वीच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब या ठिकाणी आपल्या सर्वांना भेटण्याकरता घरी आले, या आग्रहासाठी इथं आले आणि आमच्या महाराष्ट्राचे नेते सन्माननीय माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे त्यांनी संपर्क साधतायत. तर दादांनी सांगितल्याप्रमाणे थोड्याच वेळामध्ये तो संपर्क होईल आणि अशी पहिल्यांदा ही घटना अशी घडते की तिघही या ठिकाणी आले आणि त्यामुळं दादा तुम्ही खऱ्या अर्थानं इथं तमाम उपस्थित असणाऱ्या आम्हा सर्वांना धक्का दिलाच, पण समस्त सांगलीकरांना आपण आज धक्का दिला की हे तिघही तुम्ही या ठिकाणी आलेला, त्यासाठी मनापासून.
सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. जास्त बोलत नाही आणि या ठिकाणी मी माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, या राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, माननीय चंद्रकांत दादा, जयकुमारजी गोरे या सर्वांवर विश्वास ठेवून तुम्ही ठेवलेला आहे ना?
100%, 100%.
तुम्हा आम्हांचा सर्वांनी या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवूया आणि यांच्या उपस्थितीमध्ये मी या ठिकाणी जाहीर करतो की माझ्या तमाम हजारो कार्यकर्त्यांसह, पदाधिकाऱ्यांसह आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीरपणे प्रवेश
बाबा तुम आगे बढ़ो, बाबा तुम आगे बढ़ो.
हा निर्णय घेतोय. त्यामुळं माझ्या दृष्टिकोनातनं, तमाम माझ्या कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातनं सांगली प्रथम असणार आहे, दुसरा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी असणार आहे आणि नंतर तिसऱ्या क्रमांकावर मी असणार आहे. त्यामुळे हे समजून तुम्ही काय घ्यायचे असतील ते पुढचे निर्णय घ्या आणि त्या नक्की आम्ही या ठिकाणी तुम्हाला अगदी जाहीरपणे आत्मविश्वासपूर्वक सांगतो की आमच्यातला एक एक कार्यकर्ता त्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी वाढवण्यामध्ये कटिबद्ध असेल आणि कधीही न घडलेला चमत्कार मी म्हणेन की मोठ्या बहुमताने असेल, ज्याला आपण म्हणू की चांगल्या भक्कम मतात, जसं आज जवळपास 236, तसं येणाऱ्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेमध्ये देखील आपल्याला कुठेही बाहेरच्या नगरसेवकांचं, जिल्हा परिषदेच्या किंवा इतर कुठल्याही पक्षाचं मदत घ्यावी लागणार नाही. एवढं बहुमतानं आपण महानगरपालिकेची सत्ता आणि जिल्हा परिषदेची सत्ता मिळवून देऊ तरच आपला प्रवेश हा खऱ्या अर्थानं सार्थक ठरेल अशी मी सर्वांना या ठिकाणी आव्हान आणि विनंती करतो. पुन्हा एकदा धन्यवाद.